काय असतं त्याची अनुनासिक भाषा आहे. आता त्यातला जो लहेजा आहे तो असा मग सांगू ना तू हा, ही जो हा जो लय ना हा सांभाळला पाहिजे.
किती करते तो?
पण आता काय झालं, ती भाषा मला येतेच, त्यामुळे काय मला प्रॉब्लेम नव्हता आणि मी त्यावेळी तो केला.
हां.
पण त्याची मजा अशी झाली की जेव्हा मी जो रोल जेव्हा तो करायचं शूटिंग करायचं ठरवलं जेव्हा, ते व्ही के नाईक डायरेक्टर होते, त्यांना म्हणून ते मग सांगितलं की तुला ते करायचं. मी म्हटलं तुम्ही का हो तुम्ही पिक्चर करता ते मी नाही आहे त्यांच्याकडे, त्यांच्या प्रत्येक पिक्चर मी बोलतो, नाही काय माहिती आहे एक रोल आहे हो, पण तो काय मग मग द्या ना वगैरे. मी वाचा मी वाचलं म्हटलं सर हा लो रोल लहान आहे, तो लो रोल तो लहान असून म्हणून असल्यामुळे ते सांगत नव्हते मला कर कर म्हणून.
हां. हा, बरोबर आहे.
आणि मी बघितलं ह्याच्या जरा करण्यासारखं बरंच आहे. एक बावळट एका मुलीवर सतत प्रेम करणारा मुलगा आणि त्याच्यामुळे होणार त्याचे अपमान, त्याची एक हालत त्याची, आणि त्याला एक कुठेतरी कारुण्याची झालर होती.
हां.
तर म्हटलं हे हा रोल चांगला मी करतो ना, आणि मी तो केला, तो अतिशय पॉप पॉप्युलर झाला.